एकनाथ शिंदे व ajit pawar हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि लोकांना जी ओळख आहे ही त्याच्यापेक्षा एक वेगळी ओळख आहे, कारण एकनाथ शिंदे व ajit pawar हे गद्दार म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखले जातात. खोके बहादर अशी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चाळीस चोरांना एक ओळख आहे. आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने एकनाथ शिंदे आणि ajit pawar ह्या दोघांनाही चांगला धडा शिकवलेला आहे. एकनाथ शिंदे यांचे जरी सात उमेदवार निवडून आले असले तरी ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेपेक्षा कमीच आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष चोरून नेला, त्यांचं चिन्ह नेलं, तरीही त्यांना उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा कमी जागा मिळालेल्या आहेत आणि त्यातल्या काही जागा तर निसटता त्यांना विजय झालेला आहे. मुख्यमंत्री पदावर असून सुद्धा आणि सत्तेचा अमाप गैरवापर करून सुद्धा त्यांना अवघ्या सात जागा मिळालेल्या आहे. ही फार मोठी नामुष्की आहे. आणि दुसऱ्या बाजूला ajit pawar यांना तर अवघी एकच जागा मिळाली, म्हणजे अगदी बेंबीच्या देठापासून ते प्रचारामध्ये बोंबलत होते की मला विकास करायचा आहे, मला विकास करायचा आहे, परंतु लोकांनी त्यांना चांगला धडा शिकवलाय आणि अवघी एकच जागा त्यांची निवडून आलेली आहे. ती सुद्धा आली नसती, परंतु सुनील तटकरे यांच्या रूपाने ती जागा आलेली आहे. आणि हे जे दोन लोक आहेत हे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून कमी आणि गद्दार म्हणून जास्त ओळखले जातात. म्हणून ह्या दोन गद्दारांना माझा एक फार मोठा सल्ला आहे की तुम्ही santaji ghorpade यांच्या समाधीचं दर्शन घ्यायला गेलं पाहिजे, नक्की जा, कारण santaji ghorpade हे आपल्या मराठा साम्राज्यातील एक फार मोठं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्यामुळे त्यां-, त्यांची इतिहासात फार मोठी नोंद झालेली आहे. आणि त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी का जा म्हणून मी सांगतोय, तर santaji ghorpade यांची समाधी ही निष्ठेचं आणि गद्दारीचं प्रतीक आहे. santaji घोरपडेंचा मी तुम्हाला इतिहास सांगतो. santaji ghorpade हे छत्रपती राजाराम म्हणजे शिवाजी महाराजांचा जो दुसरा मुलगा होता तो छत्रपती झाला. तो छत्रपती कसा झाला, तर ज्यावेळी संभाजी महाराजांना, अ, औरंगजेबाच्या सैन्याने पकडलं आणि त्यानंतर त्यांना, अ, त्यांची हत्या केली, त्या काळामध्ये राजाराम, अ, ज्यावेळी संभाजीराजांना पकडलं त्यावेळी राजारामांना येसुबाई म्हणजे संभाजी महाराजांच्या पत्नीने त्यांना छत्रपती बनवलं आणि ताबडतोब रायगडावरून त्यांना औरंगजेबांचा जो स-, सैन्याचा जो वेढा होता त्या वेढ्यातून बाहेर काढलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब इथून बाहेर जा आणि आपली सत्ता, आपलं स्वराज्य टिकवण्याचं काम करा. ते राजाराम तिथून निघून पन्हाळा गडावर गेले होते, नंतर पुढे जिंजीमध्ये गेले. जिंजी जो, अ, तामिळनाडू कर्नाटक या परिसरामध्ये तो किल्ला आहे.
तर त्या किल्ल्यावरून राजाराम, छत्रपती राजाराम यांनी आपले स्वराज्याचं राजकारण तिथून केलं होतं. तिथून त्यांनी सगळी सूत्र हलवली होती. तर राजारामांचे दोन सरदार, ज्याला संताजी आणि धनाजी या नावाने इतिहासामध्ये ओळखलं जातं, तर त्यांनी औरंगजेबाच्या सैन्यांना सैन्याला सळो की पळो करून सोडलं होतं. औरंगजेबाला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य संपवून टाकायचं होतं आणि त्यासाठी तो दिल्लीवरून महाराष्ट्रात आला होता. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्याला वाटलं की आता शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे ते संपवण्याचं काम यशस्वी झालेलं आहे, परंतु ते तसं यशस्वी झालं नाही. कारण राजारामाचे जे दोन सरदार होते, santaji ghorpade आणि धनाजी जाधव, या दोघांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. औरंगजेब महाराष्ट्रात सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात, दुष्काळी भागात मराठी सैन्यांचा, छत्रपतींचा पाठलाग करत होता, परंतु त्याला यश येत नव्हतं. आणि का यश येत नव्हतं तर santaji ghorpade यांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. औरंगजेबाच्या फौजा जिथं असतील, औरंगजेबाच्या छावणी जिथं पडलेली असेल तिथं हे संताजी आणि धनाजी रातोरात जायचे, त्या छावणीचा पुरता बिमोड करायचे, तिथं आग लावायचे. त्या एकदा तर त्यांनी औरंगजेब ज्या छावणीमध्ये राहत होता, ज्या तंबूमध्ये राहत होता, त्या तंबूचा कळसच कापून आणला होता. आणि त्यावेळी तो म्हणजे त्याचा खरं तर जीव वाचला असं म्हणावं लागेल. आणि हा अतिशय मराठा इतिहासातील अतिशय महत्त्वाचा हा व्यक्ती व्यक्ती होता, पराक्रमी सरदार होता santaji ghorpade. आणि या संताजी घोरपडेंचं जे मरण जे आहे ते अतिशय दुर्दैवी आहे, कारण संताजी घोरपडेंना हरवणं, संताजी घोरपडेंचा बिमोड करणं हे औरंगजेबाला सुद्धा जमत नव्हतं. जोपर्यंत santaji ghorpade आहे तोपर्यंत औरंगजेबाला मराठी सत्तेचं तो काही बिघडू शकत नाही अशी स्थिती होती. त्या परिस्थितीमध्ये santaji ghorpade यांनी औरंगजेबाला नाकी नऊ आणलं होतं. आणि मग इथंच सुरू होते ती गद्दारी. santaji ghorpade यांना मारण्यासाठी एका मराठी माणसाने गद्दारी केली होती आणि तो मराठी माणूस होता nagoji mane, तो सुद्धा सरदारच होता. त्या म्हसवड परिसरामध्ये nagoji mane याने औरंगजेबाकडून सुपारी घेतली आणि ज्यावेळी santaji ghorpade त्या म्हसवड परिसरामध्ये कारखेल नावाचं एक गाव आहे, अजित पवारांना तर ते चांगलं माहीत असेल, कारण तिथं एम I D C उभं करण्यासाठी, तिथल्या जमिनी हडपण्यासाठी, तिथं जमिनी निनावी पद्धतीने विकत घेण्यासाठी त्यांचे बरेच उद्योग सुरू आहेत. तर त्यांनी त्याच परिसरामध्ये जी संताजी घोरपडेंची समाधी आहे तिथं जावं, तर त्या समाधीपासून आतमध्ये जो शंभू महाराजां आतमध्ये शिंगणापूरचा जो डोंगर आहे त्या डोंगरामध्ये एक दरी आहे, तिथं मी स्वतः जाऊन आलेलो आहे दोनच दिवसापूर्वी. तर त्या दरीमध्ये एक गुहा आहे आणि त्या गुहेमध्ये त्या परिसरामध्ये santaji ghorpade राहायचे. तिथून ते गनिमी कावा काव्याचे त्यांच्या कारवाया करायचे. तिथूनच ते औरंगजेबाच्या सैन्यांना कुठ तिथून कुठे जायचे ते आणि औरंगजेबाचे सैन्य त्यांची छावणी जिथं पडलेली असायची तिथं ते घुसून त्यां त्या सैन्याचा सैन्याची पुरती नाचकी करून टाकायचे. तर ती ती जी गुहा आहे त्या ठिकाणी सुद्धा ajit pawar आणि एकनाथ शिंदेंनी गेलं पाहिजे. आणि तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहात तर तुमचं ते नैतिक आणि सामाजिक हे कर्तव्य आहे, तुम्ही तिथं गेलं पाहिजे. तर तिथं तर मी पुन्हा नागोजी मानेच्या गद्दारीकडे येतो. तर nagoji mane याने काय केलं तर त्याने ज्यावेळी सकाळच्या वेळी santaji ghorpade हे सूर्याला अर्धे अर्पण करत होते, म्हणजे पाणी घालत होते, त्यावेळी बेसावध असताना हा nagoji mane पाठीमागून आला आणि त्याने santaji ghorpade यांचे यांच्या मानेवर वार केला, त्यांची मान तोडली आणि ते मुंडकं त्यांनी नागोजी मानेनं भाल्यावर खोचलं आणि वाजत गाजत औरंगजेबाच्या दरबारात सादर केलं. तर हे जी ही गद्दार वृत्तीची लोक अशी असतात. गद्दारीमुळे आपल्या महाराष्ट्राचं किती नुकसान होऊ शकतं याचं हे उदाहरण आहे. आज त्या nagoji mane त्यांचं राजमाने नावाने त्या कुटुंबाला तिथं ओळखलं जातं, त्यांचं मोठं प्रस्थ त्या ठिकाणी आहे. परंतु त्या त्या कुटुंबावर गद्दारीचा शिक्का लागलेला आहे, तो गेल्या दोनशे अडीचशे तीनशे वर्षात तो कायम आहे. एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांनी म्हणून तिथं गेलं पाहिजे आणि गद्दारी किती वाईट असते ते तुम्हाला तिथं गेल्यानंतर कळेल. उद्या शंभर वर्षानंतर दोनशे वर्षानंतर ज्यावेळी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचा राजकीय इतिहास लिहिला जाईल त्या राजकीय इतिहासामध्ये एकनाथ शिंदे आणि ajit pawar या दोघांच्या गद्दारीचंही त्याच्यात वर्णन केलं जाईल. आणि लक्षात घ्या की जसं santaji ghorpade यांनी पराक्रम केला होता, त्यांनी मराठा स्वराज्य टिकवण्यासाठी प्रयत्न केले होते, त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नांमध्ये एकनाथ शिंदे आणि ajit pawar हे दोन गद्दार होते असं पुढच्या शंभर दीडशे दोनशे वर्षानंतर तुमचा इतिहास अतिशय वाईट पद्धतीने लिहिला जाईल. आणि हा इतिहास लिहिला जाईल किंवा ना लिहिला जाईल, परंतु तुम्ही ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्या समाधीचं जरूर दर्शन घेतलं पाहिजे. आणि आता तुमचा इतका दारुण पराभव झालाय, तुमची लाज गेलेली आहे, त्यामुळे तुम्ही तुम्हाला शरम असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी गेला पाहिजे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.